हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला
हॅलो फ्रेंड, कसं आहात सर्व?
कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही ठीक असाल.
ठीक असाल.
आणि मी पण ठीक आहे.
आणि मी पण ठीक आहे.
तर फ्रेंड्स, आम्ही गोकुळाष्टमी आता येते आहे 16 तारखेला, तर त्याचं शूट आम्हाला करायचं होतं. तर जे काही माझ्याकडे थोडंफार सामान आहे ते मी काढून थोडीशी तयारी झाली आहे माझी, थोडीशी राहिली अजून, कारण विहान काहीच करून देत नाही आहे. तरी कसं वाटतंय? थांबा, हे नाही घ्यायचं, सोड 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 सोड, इकडे बघ इकडे बघ. हे कसं दिसतंय विहानचं गेटअप, माझं गेटअप कसं वाटतंय नक्की सांगा. विहानची मस्तीच चालली, काहीच करून देत नाही. ते खूप दुखतंय, हे शूट करतानाच घालणार आहे मला, हे खूप दुखतंय. विहान चल इकडे बाबा, इकडे. पांढरी धोती घातली आहे मम्मानी, हो ना?
हा.
आणि हा असा मोरपंख इथे लावायचा आहे, हा ना? तर मला काही थोडंसं सामान भेटलेलं नाही आहे अजून, पण मी तसंच मॅनेज करून करणार आहे, कारण जे काही सामान नाही आहे ते ॲडजस्ट करावं लागणार आहे मला. आता इथे मला टोप पाहिजे, पण माझ्याकडे टोप नाही आहे, तर मी अशी ओढणी इथे बांधणार आहे आणि याच्यामध्ये असा मोर लावणार आहे, मोरपंख लावणार आहे. हो ना विहान? हे विहानचे केस आमच्या खूप वाढलेले आहेत आणि असे समोर येत आहेत, हो ना?
मला पाहिजे. मला
कृष्ण बनायचंय का? कृष्ण हे बघ हे बघ हे बघ बाबा, कसा दिसतो कृष्ण?
नाही. कृष्णा कृष्णा ना.
आ?
कृष्ण कृष्ण. Hello friend.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता विहानची मस्ती चालली आहे. माझं पण थोडासा मेकअप झालेला आहे, काहीतरी वेगळं दिसतंय चेहऱ्यामध्ये आज. तरी एक तास जाईल व्हिडिओ बनवायला आम्हाला, हो ना विहान?
हा.
मी आजच व्हिडिओ शूट करणार आहे आणि आज व्हिडिओ मी एक पोस्ट पण करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आमचा विहानचा गेटअप आणि माझा गेटअप कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा, हो ना विहान?
हा.
अजून इथे इथे मण्यांची माळ घालायची आहे, या हातात घालायची आहे, है ना? इथे अशी ओढणी बांधायची आहे, इथे मोरपंख लावायचा आहे, हो ना विहान?
हा.
वाटतंय का म्हणा मी कृष्ण? मी कृष्ण दिसतो का? विचार ना, मी कृष्ण दिसतो का?
मी किशोर दिसतो का?
हो दिसतो ना?
हा.
तर फ्रेंड्स, नक्की व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा आमचा हा जो लूक आहे तो कसा वाटतोय. तोपर्यंत बाय बाय. नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत आणि काहीतरी वेगळं मी करून पण त्यातून दाखवणार आहे तुम्हाला, कारण मला आता 15 ऑगस्टचे पण व्हिडिओ मी शूट केलेले आहेत साडीवरती, पण शॉर्ट व्हिडिओ मला शूट करायचे आहेत जे क्लोजअपमध्ये असतात, तर त्याचं पण गेटअप करणार आहे आम्ही आणि त्याचा पण ब्लॉग आम्ही बनवणार आहे. पण आता जन्माष्टमी जवळ आलेली आहे, तर म्हटलं याच्यावरती मी शूट केलेलं नाही आहे, तर आज करावं. त्याचा पण ब्लॉग मी नक्की बनवणार आहे. दात बघा, दात दात कुणी खाल्लेत, दात कुणी खाल्लेत? पागल. गरम पण होतंय खूप, सारखी लाईट ये जा ये जा करते. तर चला फ्रेंड्स, आपण लवकर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.